नमस्कार पुणेकरांनो, आज गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी नऊ वाजता श्री दत्त मंदिर, माळवाडी, हडपसर येथे पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ विजयाचा श्री गणेशा करत नारळ फोडून करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार चेतन तुपे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक सतरा रामटेकडी, माळवाडी, वैदुवाडी येथील अशोक धाकू कांबळे, हेमलता निलेश मगर, संगीता दत्तात्रय तुपे, आनंद अण्णा आलकुंटे या चारही अधिकृत उमेदवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार चेतन तुपे पाटील म्हणाले,
आज प्रभाग क्रमांक सतरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आघाडीच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ माळवाडी परिसरातून होतोय. आमचे अ गटातले उमेदवार अशोकजी कांबळे आहेत, ब गटामध्ये हेमलताताई मगर या आमच्या उमेदवार आहेत, क गटामध्ये संगीता तुपे या उमेदवार आहेत आणि ड गटामध्ये आनंद अळकुंटे हे आमचे अधिकृत उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आणि मित्रपक्ष अशा आघाडीचं हे पॅनल आहे आणि चारही घड्याळं नगरपालिकेत लोकांचं प्रतिनिधित्व करायला निवडून जातील असा मला पूर्ण विश्वास आहे.
पुणे महापालिका निवडणुकीतील प्रत्येक अपडेटसाठी व्हॉइस ऑफ लोकसुराज्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि याबाबत तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.